नागर फिल्म मनमाड निर्मित संक्रांतीच्या शुभदिनी मांजा या सहाव्या लघुपटाचा मुहूर्त येवला येथील सुप्रसिद्ध प्रकाश भावसार पतंग सेंटर निवासस्थानी येवला वृत्त साप्ताहिकाचे संपादक धीरज परदेशी छावा संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोमासे राष्ट्रवादी काँग्रेस येवला तालुका उपाध्यक्ष आवा आरखडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले दिग्दर्शक हिरामण मनोहर सहाय्यक सचिन शिरसाट पत्रकार संपादक सतीश परदेशी कलाकार गोरख पगारे कॅमेरन योगेश गांगुर्डे प्रकाश भावसार पतंग सेंटरचे संचालक अमित भावसार शक्ती आणि शादींनी चित्रीकरणाला सुरुवात केली या लघुपटात सतीश परदेशी शिल्पा सुप्टे विकास काकडे गोरख पगारे बालकलाकार सम्यक पगारे जीवक कटारे आदी कलाकार भूमिका साकारणार आहेत साई कुबेर मालिकेचे मार्गदर्शक दिनकर पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव येवला बाळापूर मनमाड या ठिकाणी चित्रीकरण करण्यात येणार आहे नालन मांजाचा वापर थांबवा व जीवित हानी टाळा हा संदेश या लघुपटात देण्यात येणार असल्याची माहिती सतीश परदेशी यांनी दिली आहे मांजा हा चित्रपट निर्मिती करण्यास या ठिकाणी सुरुवात केलेली आहे त्यांच्या ह्या पिक्चरला आपल्या येवला तालुक्यातील तमाम पतंग शोकिनांकडून हार्दिक शुभेच्छा तसेच या निमित्ताने मी एकच सांगू शकतो की एवला शहरवासियांना सर्व पतंग उत्सवप्रेमींना की मित्रांनो आपण आपला आनंद साजरा करीत असताना दुसऱ्याला दुःख देऊ नये यासाठी नायनल मांजाचा वापर टाळावा आणि नायनल मांजा आपण खरेदी करूच नये आणि दुसरं कोणी जर आपल्या शेजारचं करत असेल कारण एका गाचीवर दहा पंधरा लोक असतात आपण समूहानं पे पतंग उडवत असतो त्यामुळे आपल्या शेजारील आपल्या गच्चीवर कोणाकडे जर नायनल मांजा असेल तर तो त्याला वापरून देऊ नये जेणेकरून आपल्याच कोणाच तरी बांधवांचं नुकसान होईल आणि जो पतंग उत्सव बघण्यासाठी येतो त्या किंवा कोणाला माहीत नसतं ते रस्त्यानं जातात त्यांना दुःख होतं हानी होती गळा कापला जातो दवाखान्यात जावं लागतं अनेक तकलेबी असतात त्यामुळं या निमित्ताने आजच्या या मांज्याच्या निमित्ताने या पिक्चरच्या निमित्ताने मी सर्वांना हेच सांगतो की मित्रांनो आजपासून आपण असे एक शपथ खाऊया आणि हा संक्रांत उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करूया की नायनल मांजा वापरणं बंद आणि पतंग उडवणं जोरात चालू करणं या निमित्ताने पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद पारंपरिक व्यवसाय हे करतो आम्ही तर नायलॉन मांजा हा पुरेपूर बंद झाला पाहिजे जेणेकरून पक्षाची आणि जीवित आणि माणसांना दुखापत हे टाळले जाईल या निकडे त्याचे आपण बी सगळ्या जनतेने बी त्याचे सहकार्य करावे आणि विक्रेत्यांनी बी करावे त्यांना विकून चित्रपट निर्माते हिरामान मनोहर यांनी येवला येते जो येवल्याचा सण पतंगोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत साजरा करीत असे त्या पतंगोत्सवावर मांजा हा चित्रपट निर्माण होत असून यासाठी एवला येथे प्रकाश भावसर यांच्या दुकानामध्ये पतंग व मांजा मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते परंतु मनोहर यांचे म्हणणे असे आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो नायलान दोरा आहे त्या नायलान दौऱ्यामुळे अनेक अपघात घडतात म्हणून मांजा ह्या चित्रपट मांजा हा चित्रपट ते प्रकाशित करीत आहे तरी ह्या मांज्या चित्रपटासाठी त्यांना एवला वाशांतर्फे शुभ खूप खूप शुभेच्छा देतो